हा किती खालच्या लेवलचा माणूस आहे दळे हंडीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर यानं इकडे फोन केले जतला माणसं पाठवली कशासाठी गोपीचंद पळळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का त्या मधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल करा अरे जयंत पाटला तुझ्यासारखा भिकारी आवलात गोपीचंद पळकरची नाही माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची तुझ्यासारखी ती अवलाद नाही तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा ये माणसं पाठव डोळ दिपून जातील तुझा कार्यक्रम बघताना जत बदलत आहे तर बदनाम करा गोपीचंद पळकरला बदनाम करा, करा। मागच्या पंधरा दिवसात दौरा काढला विशाल पाटील जयंत पाटील विश्वजित कदम आणि त्यांनी सगळ्यांनी आरोप काय केला गोपीचंद पडळकरनं सगळी कामं आठपाठीच्या कॉन्ट्रॅक्टरनं